हॅलो एव्हरीवन, सो आजचा मिनी व्लॉग असणार आहे फ्रीज डीप क्लिनिंगवर. त्याआधी मला सांगा, तुमच्या फ्रीजमध्ये सुद्धा काही एक्सपायरी सामान आहे का? सो फ्रीज क्लीन करायला घेतला आणि सुरुवात सगळं बाहेर सामान काढण्यापासून केली आणि जेव्हा सामान काढलं तेव्हा कळालं की एक दोन गोष्टी अशा होत्या ज्या खूप आधी एक्सपायर झाल्या तरीसुद्धा फ्रीजमध्ये बिनकामाच्या पडल्या होत्या. सो त्या काढल्या आणि मग डिस्कार्ड केल्या आणि त्याच्यानंतर मग सगळ्या मॅट्स आणि शेल्फ काढून घेतल्या. आता शेल्फ मी विम लिक्विडच्या पाण्यामध्ये नॉर्मली वॉश करून घेतल्या आणि त्या स्वच्छ निघाला. त्यानंतर मग क्लीनर बनवलं, कोमट पाण्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा आणि विम लिक्विड टाकून आणि त्याच्याने फ्रीज क्लीन करायला घेतला. तर नेहमी मी फ्रीज ह्याच्यानेच क्लीन करते आणि आपलं जे डोवर असतं त्याला मेन चिकटपणा असतो, कारण आपला हात त्यालाच जास्त लागलेला असतो आणि त्याच्याने पण खूप छान निघलं जातं. आणि विम आणि बेकिंग सोडामध्ये ना फ्रीज एकदम डीप क्लीन होतो, म्हणजे वाससुद्धा असा कुबट वाससुद्धा राहत नाही. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा. सगळं कानाकोपरा क्लीन केला, त्यानंतर मग सुका कपड्याने सुद्धा एकदा हात फिरवला आणि फ्रीज एकदम स्वच्छ झालेलं, म्हणजे खूप घाण झालेला फ्रीज आधी तुम्ही बघितलं असेल, पण नंतर एकदम क्लीन झालं आणि मस्त वाटत होतं असं फ्रीज बघून, असं वाटत होतं की आत्ताच नवीन आणलाय की काय. त्यानंतर मग ना एवढा सगळा पसारा किचनवर पडलेला तो मला आवरायचा होता, पण त्याआधी मी काय केलं, फ्रीजमध्ये सगळे लायनर्स टाकून घेतले. आता हे लायनर्स ना मला फार उपयोगी पडतात, कारण याच्यामध्ये डायरेक्ट काही असलं की सांडलं जात नाही, शेल्फ क्लीन राहतात आणि ह्या क्लीन करायलासुद्धा आपल्याला सोयीस्कर पडतात. व्हेजिटेबल बॉक्समध्ये सुद्धा मी टाकून ठेवलेले आहे एक लायनर. आणि हे असं माझं फ्रीज मी सगळं ऑर्गनाईज केलं. आता जास्त काही सामान नव्हतं त्याच्यामुळे मग एवढं जेवढं होतं तेवढं लावून घेतलं. त्यानंतर मग अद्विकला भूक लागलेली म्हणून मग म्हटलं त्याला चोकोस भिजत टाकलेले ते खाऊ घालणार होती, पण त्याला एवढी घाई झालेली की त्याला कडेवर घेऊन मग मी किचनवर खाऊ घातलं, कारण त्याला खालीसुद्धा राहायचं नव्हतं. त्यानंतर घरातच मेथी होती, म्हटलं मेथी अद्विक तसं तर खात नाही, म्हणून म्हटलं चला पराठा बनवूया त्याच्यापुरती, कारण मग तेवढं पौष्टिक पण जाईल आणि अद्विकसुद्धा खातो, म्हणून मग छान पराठा बनवला आणि दह्यासोबत तो खातो, त्याच्यामुळे मग त्याला खाऊ घातलं. सो चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.